बारस्कर नावाचे एक महाराज आहेत. खरं तर ते महाराज नाहीच आहेत, कारण त्यांनी कुठं कीर्तन केलेलं अजून आमच्या निदर्शनास आलेलं नाही. अहो, तुमची एखादी ज्या माणसाची फेसबुकला एक क्लिप व्हायरल नाही तो माणूस डायरेक्ट मीडियाच्या समोर येऊन बसतो, कसं शक्य आहे हो? आणि स्वतःला महाराज म्हणून घेतो. ते महाराज स्वतःला म्हणून घेतायत, हा त्यांचा कसला मोठेपणा हे मला कळत नाही. परंतु त्यांनी एक स्टेटमेंट केलं की महाराष्ट्रातील कीर्तनकार मंडळी नालायक आहेत, महाराष्ट्रातील कीर्तनकार मंडळी मूर्ख आहेत आणि पाटील हे संत तुकाराम महाराजांना मानत नाहीत. मला त्यांना सांगायचं आहे, तुमच्या बुद्धीचा जर थोडा विकास असेल तर मला असं वाटतं त्या अंतरवली सराटीमध्ये जाऊन तुम्ही पाहिलं पाहिजे. जर तुकोबारायाला पाटील मानतच नसते तर 2 महिने कीर्तन तिथं कशाला केले असते हो? टाळ घेऊन पाटील माझ्या कीर्तनाला उभा आहेत. उगा राजकीय पोळी भाजण्यासाठी एखादं आंदोलन तुम्ही बदनाम करू नका, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तुम्हाला नाही समर्थन करता आलं, तुमचा इगो हर्ट झालाय. त्या पाटलांनी त्या माणसाला स्टेजच्या खाली उतरून दिलं म्हणून तो माणूस आता या पद्धतीने बोलायला लागलाय. भले तुम्ही सपोर्ट करू नका, पण तुम्ही आंदोलन बदनाम करू नका साहेब. मग आंदोलन ते कोणत्याही समाजाचं असो, आंदोलन बदनाम करू नका साहेब कुठलं. आणि तुम्ही कीर्तनकार महाराजांची लायकी काढता. अहो, तुमची एखादी ज्या माणसाची फेसबुकला एक क्लिप व्हायरल नाही तो माणूस डायरेक्ट मीडियाच्या समोर येऊन बसतो, कसं शक्य आहे हो? आणि स्वतःला महाराज म्हणून घेतो. आणि त्यांचं एक स्टेटमेंट आलं की आमचे सगळे महाराज मंडळी अंतरवली सराटीला गेले आणि अंतरवली सराटीला जाऊन सगळ्या महाराजांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणून जरांगे पाटलाला संबोधलं, तुकाराम महाराज म्हणून जरांगे पाटलालाच म्हणले. एवढा अक्कल शून्य माणूस आहे तो. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वरूपात जरांगे पाटलाला पाहिलं तर कुठं वाईट केलं समाजानं? कुठं वाईट केलं समाजानं? बोला. जो तो ज्याच्या त्याच्या समाजाचा प्रश्न आहे साहेब. मला सांगा, संभाजी महाराज विकले गेले असते, संभाजी महाराज थकले असते, झुकले असते, वाकले असते तर संभाजी महाराज ऐशो आरामात जगले असते. हा पाटील सुद्धा झुकला असता, वाकला असता, ऐशो आरामात ट्रकनं ट्रॅक्टरनं पैसा येऊन घरी पडला असता. पण छत्रपती संभाजी महाराज सुद्धा बलिदान केलं समाजासाठी, धर्मासाठी. आणि मला असं वाटतंय नाकातून रक्त येईपर्यंत उपोषण करणारे पाटील सुद्धा जातीसाठी आणि समाजासाठीच आहे. हे का कळत नाही महाराज लोकांना? तुम्हाला कोणी बोललं नाही म्हणून तुम्ही त्याचं आंदोलन बदनाम करू नका. आमच्या ज्ञानोबा तुकोबानं सगळ्यांना, सकळांशी येथे आहे अधिकार, सगळ्यांना एकत्र घेतलेलं आहे. आमच्या ज्ञानोबा तुकोबानं जात काही मानलेली नाही, अजिबात नाही. आणि राहिला प्रश्न कीर्तनकार मंडळीचा, ज्या कीर्तनकार मंडळीने बोलले तुम्ही त्या तुम्हाला त्यांना बोलायचा अधिकार नाही, कारण आमचं कीर्तन झालेलं आहे तिथं. महाराज, अरे तुम्हाला 5-5 हजार रुपये एखाद्या गावात कीर्तनाला दिले तर ज्याने 5,000 रुपये देऊन तुमचं कीर्तन घेतलं त्याचं नावाचं वर्णन तुम्ही 5-5 मिनिटं करता. या माणसाला फक्त ऍडजस्टमेंट झालं नाही. हा जो बारस्कर नावाचा जो कोण महाराज आहे तो महाराज मुळात नाहीच आहे, मी महाराज त्याला बोलणार नाही. माणसानं आंदोलन बदनाम करण्याचं काम केलंय, बाकी काही नाही. बस याच्या पलीकडे मी काही बोलणार नाही.